चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
मी येतो त्याच्यावर, पण त्याच्या आधी दादा आजच्या दिवशी दादा आम्ही राष्ट्रीय सण साजरा करतोय, त्याच्यामुळं आम्ही आमची भारतीय संस्कृती वाचवली पाहिजे, ते सांगत होतो. आणि भारताला भारत मानलं पाहिजे. आणि भारत को मानो, भारत को जानो और भारत के बनो. भारत को मानो याच्यासाठी मोहम्मद करीम छागलांचं मी नाव घेतलं. मोहम्मद करीम छागला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. जवाहरलाल नेहरू मंत्रिमंडळाची स्थापना करत होते. मोहम्मद करीम छागलांना म्हणतात, जवाहरलाल नेहरूजी तुम्ही मुंबईमधून लढायचं नाही, तुम्ही अलीगडमधून लढायचं. मग मोहम्मद करीम छागला म्हणतात, मी इथे वाढलो, मी मुंबईत वाढलो, मी ज्या प्रभागामध्ये ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतोय तिथं सर्व धर्मांचे जातीचे लोक आहे. जवाहरलाल नेहरू म्हणतात तुम्ही इथं लढायचं नाही. का लढायचं नाही? मोहम्मद करीम छागलांना सांगण्यात येतो, तुम्ही इथून लढू नका, तुम्ही अलीगडमधून लढा. तिथून का लढा? कारण की तो भाग मुस्लिम बहुल आहे म्हणून. मोहम्मद करीम छागला राष्ट्रभक्त मुसलमान होते दादा. मोहम्मद करीम छागला म्हणाले, मी इथेच वाढलो, इथेच जगलो, मी इथेच उभा राहतो, मी इथेच निवडून येईल. मोहम्मद करीम छागला दादा मुंबईमधून निवडून आले, कारण की दादा त्यांनी या देशाला स्वतःच राष्ट्र मानलं होतं. दादा त्यांनी त्यांचा राष्ट्र धर्माचं पालन केलं. भारत को जानो, भारत के बनो और भारत को मानो. आम्ही पहा संस्कृत भाषा आहे, या भारतीय संस्कृती संस्कृत भाषा आहे, फार मस्त संस्कृत भाषा असते. कोणाला जर समजा गाढव गिळव गधा म्हणायचं असन तर त्याला डायरेक्ट असं नाही म्हणायचं, त्याला वैशाख नंदनम म्हणायचं. तोही खुश होते, आपल्याला असं वाटतं काहीतरी म्हटलं, त्याला माहिती नाही राहत काय, वैशाख नंदनम. हा चांगली भाषा आहे संस्कृत गिंस्कृत म्हटली पाहिजे. आता या जळगाव खानदेशचा मुलगा मुलगी होय का काय काही सांगता येत नाही. एक मुलगी आपल्या घरी गेली, आपल्या आईले बाबाला म्हणायला लागली, बाबा मला संस्कृत शिकायचं आहे. बाबाही इच्छेच होते. बाबा म्हणाले काही नसते म्हणे संस्कृत गिंस्कृत, अंधश्रद्धा असते म्हणे, टिंब दिला का संस्कृत होते म्हणे, टिंब देतम तर संस्कृतम होतम म्हणे. मग सुरू झालं, रात्री पोरीच्या घरी खिचडी केली, पोरीनं सुरू केलं बाबम बाबम भातम उनम उनम. हा पोरी बापाले वाटलं अंगलटी आला कार्यक्रम, बापानंही सुरू केलं फुकम फाकम गिळम गाळम. दादा संस्कृती आहे आणि हे भारतीय संस्कृती केव्हापासून आहे, हे राष्ट्रीय संकल्पना केव्हापासून आहे दादा? आम्ही पहा ना A B C D E F G H म्हणतो म्हणतो ना. तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले सर, मी जिल्हा परिषद शाळेत शिकलो दादा, माफ करा म्हणजे तुम्ही A B C D G F शिकले, पण तुम्ही पहा एपिग्लॉटिक टच आहे आपल्या भारतीय संस्कृतीला, एपिग्लॉटिक टच आहे. क ख ग घ म्हणा, क ख ग घ, इथं हात लावून म्हणा ना तुम्ही, क ख ग घ, एपिग्लॉटिक टच आहे. त थ द ध जिभेला जीभ लागते, एपिग्लॉटिक टच आहे. त थ द न प फ ब ब जिभेला जीभ लागते दादा, भारतीय संस्कृती आहे हो. अरे दादा राहीम मासूम राजा, राहीम मासूम राजा, रामायण महाभारत पाहिलं असेल तुम्ही, मुस्लिम होते. राहीम मासूम राजा मुस्लिम होते. रामायण महाभारतची जे जे हिंदीमधले ते प्राकृत हिंदी वापरतात. तुम्हाला माहित असेल बी आर चोप्राचं रामायण फार फेमस होतं. राहीम मासूम राजा रामायण महाभारतसाठी स्क्रिप्टिंग करत होते, डायलॉग करत होते. मग एका पत्रकाराने त्यांना जाऊन विचारलं, राजाजी तुम्ही रामायण महाभारताचं स्क्रिप्टिंग करता, पण तुम्ही तर धर्माने मुसलमान आहे, एवढं सगळं कसं का करू शकता? तेव्हा राहीम मासूम राजाला एका मिनिटासाठी राग आला, ते चकित राहिले. त्याला विचारलं, या मुलीला वाटलं आपण पत्रकाराला विचारलं काहीतरी चुकीचं विचारलं वाटले. या मुलीने माफी मागितली, राजाजी तुम्ही लज्जित झाले वाटते. राहीम मासूम राजाजी म्हणाले, हो थोडाफार मी लज्जित याच्यासाठी झालो की तुम्हाला कोणी सांगितलं रामायण आणि महाभारत ही फक्त हिंदूंची विरासत आहे म्हणून. दादा रामायण आणि महाभारत हे सर्वांची विरासत दादा तेव्हापासून आहे आणि ही राष्ट्राची संकल्पना तेव्हापासून आहे. आम्ही राष्ट्र याच्यासाठी म्हणतो, माझ्या बोलण्यातून पहा देश फार कमी आला असेल, राष्ट्र याच्यासाठी म्हणतो. राष्ट्राची संकल्पना, राष्ट्राची संकल्पना काही माझ्या काकानं बाबानं आजोबानं काढली नाही आहे. राष्ट्राची संकल्पना त्या अथर्वशीर्षापासून आलाय. ओम स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम पारमेष्टम राज्यम, ही राष्ट्राची संकल्पना आहे. भो एका पत्रकाराने मला विचारलं, काही लोक म्हणतात की हा देश फक्त हिंदूंचा आहे, काही लोक म्हणतात की हा देश फक्त मुसलमानांचा आहे, तुमचं काय मत आहे? मी म्हटलं कोणी काही म्हणू द्या, पण या देशात जन्मलेला प्रत्येक कुत्रा सुद्धा हिंदुस्थानी आहे. कारण की बाहेरचे देश सांगतात की हा आफ्रिकन हत्ती आहे, तर या देशातल्या प्रत्येक जन्मलेल्या कुत्र्याने सुद्धा सांगितलं पाहिजे की मी हिंदुस्थानी कुत्रा आहे. हे राष्ट्राची परिभाषा आणि ही राष्ट्राची परिभाषा आहे. आणि ही राष्ट्राची परिभाषा आम्ही जाणत नाही. माझ्या बोलण्यात राष्ट्राची परिभाषा येते. मी याला देश का म्हटलं नाही आतापर्यंत? कारण की आम्ही देशात राहतो. पांडे सर, इथं राजकीय व्यवस्था असते. आम्ही लोक इथं जात पाडतो. जात कोणत्या पाडतो आम्ही? माडी धनगर वंजारी, तेली माडी न्हावी, मराठा कुणबी बौद्ध महार, लोहार सुतार सोनार कासार, कुंभार गुरव धनगर गवळी, जैन कोशी लाळवानी पात्र चितारी रंगारी आणि ब्राह्मण समाजाने वाटलं गेलं. पण आमचं दादा हे जगणं नाही आहे. आमचं जगणं आहे शुक्रजंतू बिदांड रक्त मलमूत्र शौच अन्न तान भूक सुख दुःख जन्म आणि मृत्यू हे जगणं सोडतो दादा, आणि आम्ही जातीच्या मागं लागतो. आम्ही कुठपर्यंत या प्रगतिशील राष्ट्राचे नवतरुण आहे या गोष्टीचा विचार केला पाहिजे. बेटा तुमच्या घरी जर साप निघाला, साप, तुम्ही काय करता? बाजूच्याला आवाज देता की जातीच्या संघटनेला फोन करता, माझ्या घरी साप निघाला या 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 करता का? अरे जर साप निघाला तर बाजूच्याला फोन करता. मग जातीय संघटना उभारून आम्ही कुठपर्यंत हे प्रगतिशील राष्ट्र तोडण्याचा प्रयत्न करू एवढा विचार केला पाहिजे. आपला स्वतःच राष्ट्र धर्म पाळला पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.